जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आज एम आय डी सी कोरेगाव इथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे मित्रांनो या एम आय डी सी कोरेगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा देखील आला होता तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना यांचा नाग्या नक्की कोणत्या सीमेमध्ये पायताना दिसणार आहे ते तर मित्रांनो त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तर मित्रांनो वळू आजच्या मेन विषयाकडे ते म्हणजे आजच्या कोरेगाव एम आय डी सी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व लक्ष्मणराव नक्की कोणत्या सेमीमध्ये पायतान दिसणार आहेत याच्याकडे तर मित्रांनो आजच्या कोरेगाव एम आय डी सी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व भारत केसरी लक्ष्मणराव सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत तर मित्रांनो आजच्या कोरेगाव एम आय डी सी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याला व लक्ष्मणरावला खूप साऱ्या शुभेच्छा तर मित्रांनो अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तर मग भेटूया नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन